Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नॅशनल हेल्थ मिशन यांची रिक्रुटमेंट इथे निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत त्याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. कल्याण डोंबिवली महानगरपालिका कल्याण यांच्या पंधरावा वित्त आयोगाअंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान या अभियानामध्ये भरती इथे निघालेली आहे. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभागाकडील पंधरावा वित्त आयोग अंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान खालील संवर्गातील रिक्त पदे अकरा महिने एकोणतीस दिवस कालावधीसाठी कंत्राटी स्वरूपात करार पद्धतीने एकत्रित मानधनावर भरणेकामी अर्हताधारक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. तर ते तुम्ही इथे लक्षात घेऊ शकतात. वैद्यकीय अधिकारी medical officer M B B S. दुसरं पोस्ट आहे बहुउद्देशीय कर्मचारी मेल पी डब्ल्यू डी. तर टोटल पंच्याहत्तर जागा या पदाचा आहेत. तर वयोमर्यादा यासाठी जी असणार आहे M B B S B M S या पदासाठी दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस व बहुउद्देशीय कर्मचारी या पदासाठी चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी उमेदवाराचे वय जाहिरातीत विहित केलेल्या वयोमर्यादापेक्षा वयोमर्यादित असणं आवश्यक आहे. तर यासाठी एज लिमिट जे असणार आहे तर एम बी बी एस विशेषज्ञ आणि अति विशिष्ट विशेषज्ञ यांची वयोमर्यादा ही सत्तर वर्ष राहणार आहे. बी एम एस यांची वयाम वयोमर्यादा अडोतीस वर्षे ते त्रेचाळीस वर्षापर्यंत असेल. वयवर्ष साठ नंतर प्रत्येक वर्षी जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचे प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतरच पुनर्नियुक्ती ही देण्यात येणार आहे. तर इथे महत्त्वाचा पॉईंट तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. अर्ज भरण्याच्या बाबतीत उमेदवाराने स्वतः पूर्ण नाव, माध्यमिक शाळा प्रमाणपत्राचा अचूकपणे नोंदवावे. अर्जासोबत माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्राची प्रत जोडावी. माध्यमिक शाळा परीक्षा प्रमाणपत्रामध्ये नमूद जन्म तारीखच अर्जात नमूद करावी. तर अर्जासोबत काय गोष्टी जोडायच्या आहेत त्याबद्दलची माहिती इथे आहे. शैक्षणिक अर्हता लक्षात घ्यायचं आहे. वैद्यकीय अधिकारी मेडिकल ऑफिसर सदुसष्ट पदे आहेत. तर शैक्षणिक अर्हता आहे M B B S, clinical experience in government and or private sector and registration with M M C. वयोमर्यादा सत्तर आहे. कामाचं ठिकाण आहे आरोग्यवर्धिनी एच डब्ल्यू सी. वेळ दोन ते दुपारी दोन ते रात्री दहापर्यंतची वेळ आहे. साठ हजार रुपये मानधन त्यांना दिलं जाणार आहे. एम बी बी एस उमेदवार न मिळाल्यास बी एम एस विद्यार्थी अडोतीस ते त्रेचाळीस हे वयोमर्यादा असणार आहे.
टाईम सेमच असणार आहे. बी एम एस पदवीधरक वैद्यकीय अधिकारी पदाकरिता केंद्र शासनाचा सी पी एच सी या मर्या मार्गदर्शक सूचनांनुसार पंचवीस हजार अधिक पंधरा हजार रुपये पी बी आय कामावर आधारित मोबदला याप्रमाणे प्रति महिना चाळीस हजार रुपये त्यांना मानधन येथे देण्यात येणार आहे. बहुउद्देशीय कर्मचारी मेल टोटल पंच्याहत्तर यांचा twelfth pass plus science paramedical basic training course or sanitary inspector course त्यांचा जर झालेला असेल तर वय मर्यादा आहे अडतीस ते अडतीस ते त्रेचाळीस आणि यांना अठरा हजार रुपये पेमेंट इथे देण्यात येणार आहे. तर तुमचा संपूर्ण डॉक्युमेंटसहित तुम्हाला यात फॉर्मसोबत दिलेल्या गोष्टी ह्या तुम्हाला जोडायच्या आहेत. थेट मुलाखत तुमची इथे कंडक्ट केली जाणार आहे आणि यात गुणांकन पद्धत असेल subject wise research academic knowledge, leadership quality, administrative ability, experience आणि गव्हर्मेंट एक्सपिरियन्स, प्रायव्हेट एक्सपिरियन्स याला असे मार्क्स टोटल पन्नास मार्क्स असे काउंट केले जातील आणि जे विद्यार्थ्यांना मॅक्झिमम मार्क्स असतील त्यांना या पदासाठी क्वालिफिकेशन क्वालिफाय इथे केलं जाणार आहे. सर्वसाधारण सूचना तुम्हाला W W dot K D M C dot G O V dot in या वेबसाईटवर दिल्या जाणार आहेत. त्याबद्दलची अपडेट्स या वेबसाईटवर तुम्हाला दिले जातील आणि इथे फॉर्मचा फॉर्मॅटसुद्धा दिलेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने प्रिंट काढून उमेदवाराचा फोटो कार्यालयीन वापरासाठी पुढचं हे आहे प्रती. इथे ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करत आहात त्या पदाचं नाव, उमेदवाराचं संपूर्ण नाव, मुलाखतीच्या या दिवशी वय, तुमचं जन्मदिनांक या डिटेल्स या फॉर्ममध्ये भरून तुम्हाला फिलअप करता येणार आहेत. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.